नमस्कार मैत्रिणींनो, मी काल रात्री जागून तेरा ब्लाऊज कट केलते, तर त्यातले तुम्ही पाहू शकता मी हे पाच ब्लाऊज शिवले. हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, अस्तरचा नाही आहे, साधा. हा साधा कटोरी ब्लाऊज आहे, अस्तरचा अस्तर लावून शिवला आहे. हा साधा कटोरी ब्लाऊज आहे बिना अस्तरचा, पाहू शकता. हा अस्तरचा ब्लाऊज आहे बघा, कटोरी ब्लाऊज पैठणी साडीवरचा. आणि हा एक अस्तरचा ब्लाऊज. तर दुपारी दोन वाजता बसले होते ब्लाऊज शिवायला. तर आता बघा म्हणजे बारा वाजता माझा ब्लाऊज शिवून झाला आहे, पण माझे दहा पंधरा मिनटं इकडं तिकडं थोडा वेळ गेला. तर पाहू शकता आज दिवसभरात बघा बारा नंतर मी हे पाच ब्लाऊज शिवले अस्तरचे. याच्यातले तीन ब्लाऊज अस्तरचे आणि तीन साधे कटोरी. यात काही प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे साधे.